बिनविरोधी प्रभागामध्ये मतदान बंधनकारक करण्याची मागणी. ठाणे महानगरपालिका निवडणुकांबाबत बॉम्बे उच्च न्यायालयात जनहित याचिका. ठाणे महानगरपालिका निवडणुकांमध्ये काही प्रभागांमध्ये उमेदवार बिनविरोध निवडून देताना मतदान न करण्याच्या प्रचलित पद्धतीला आव्हान देत सामाजिक कार्यकर्त्या अजय जेया यांनी बॉम्बे उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल केलेली आहे. लोकशाही प्रक्रियेत मतदानाचा आणि नोटाद्वारे असहमत नोंदवण्याचा घटनात्मक अधिकार हिरावून घेतला जात असल्याचा गंभीर मुद्दा या याचिकेत उपस्थित करण्यात आलेला आहे. या याचिकेचा संबंध ठाणे महानगरपालिकेतील प्रभाग क्रमांक 5 अ, 14 अ, 17 ब, 18 ब व 18 क आणि 18 ड या सहा भागांशी आहे. 13 डिसेंबर 2025 रोजी नामनिर्देशक पत्रिकांची छाननी पूर्ण झाल्यानंतर 2 जानेवारी 2026 रोजी एक वगळता सर्व उमेदवारांनी आपली अर्ज मागे घेतली. परिणामी उर्वरित उमेदवारांना कोणतेही मतदान न घेता बिनविरोध निवडून घोषित करण्यात आले. याचिकेत नमूद करण्यात आले आहे की, निवडणूक आयोगाने जाहीर केलेल्या निवडणूक कार्यक्रमानुसार मतदान आणि मतमोजणी ही अनिवार्य प्रक्रिया आहे. मात्र बिनविरोध निवडीच्या नावाखाली ही संपूर्ण प्रक्रिया टाळली जात असून त्याद्वारे मतदारांना नोटा निवडण्याचा अधिकार संपुष्टात येतो. सर्वोच्च न्यायालयाच्या नियमानुसार नोटा हा मतदानाचा महत्त्वाचा घटनात्मक अधिकार असून तो निवडणूक प्रक्रियेचा अविभाज्य भाग आहे, असा युक्तिवाद याचिकाकर्त्यांनी केलेला आहे.
आज आपण पत्रकार परिषदमध्ये दोन वरती आज आपण प्रेस कॉन्फरन्स घेतोय. त्याच्यामध्ये आपण हायकोर्टात बिनविरोध जे निवडून आलेले आहेत त्यांच्या विरोधात आपण हायकोर्टात PIL दाखल केलेले आहेत. त्याच्यामध्ये आपली मागणी सिंपल आहे की निवडणूक ज्या पद्धतीने आहे तसंच 15 तारखेला त्यांचं पण घ्या आणि नोटा असताना निवडणूक न घेण्याचा काही अर्थ नाही आहे. आणि नोटाचं काय इम्पॉर्टन्स आहे, सुप्रीम कोर्टाचं 2013मध्ये एक केस आहे, त्याचा निकाल आतापर्यंत लागलेला नाही आहे. तर समजा निकाल असं काय लागलं की ज्याच्यामध्ये 50%पेक्षा किंवा 20%पेक्षा मतदान निवडणुकीमध्ये त्यांना जास्त मिळालं तर त्यांचं बाद होईल किंवा रिकॉल करायचं इलेक्शन, याच्यावरती चर्चा चालू आहे. सुप्रीम कोर्टाचं जजमेंट प्रलंबित आहे. जजमेंट जे काय असेल ते यांच्यावरती लागू होण्याकरता तुम्ही इलेक्शन करा आणि समजा ते इलेक्शन झाल्यानंतर त्यांना ते विनर म्हणून तुम्ही घोषित करा, पण सुप्रीम कोर्टाचं जजमेंट आल्यानंतर ते त्याच्यावरती इम्प्लिमेंट व्हायला पाहिजे, अशी आम्ही मागणी घेऊन सुप्रीम कोर्टात गेलो. तर या विषयावरती आपण जनहित याचिका हायकोर्टात दाखल केलेल्या आहे. सोमवारी या विषयावरती बोर्डावरती हा विषय येईल. बघा कसं आहे, आम्ही खूप आशावादी आहोत आणि कायद्याचं मानणारी लोक आहोत. तर आपल्याला कायद्याने जे ताकद दिली आहे, त्या पद्धतीने आम्ही पुढे चाललोय. आता सुप्रीम कोर्टाला जेव्हा लोकांची एवढ्या PIL, म्हणजे फक्त माझं PIL नाही आहे, अविनाश जाधव सरांनी आणि इतर लोकांनी पण PIL दाखल केलेले आहेत, तर PILमध्ये त्यांना काहीतरी निर्णय द्यावं लागेल. असं विदाऊट हे प्रत्येकाचं वेगवेगळे ग्रीव्हन्सेस आहे, वेगवेगळे मागणी आहेत, तर त्या हिशोबाने त्यांना PILमध्ये काहीतरी निकाल द्यावं लागेल. आता ते किती दिवस लागतील, किती महिने लागतील याचा आम्हाला पण अंदाज नाही. पण इलेक्शन घ्या हे सिंपल आहे, त्या मागणी त्वरित व्हायला पाहिजे. आम्ही सिटीजन मॅनिफेस्टो रिलीज करतोय. या सिटीजन मॅनिफेस्टोमध्ये आम्ही 15 पॉईंट्स दिलेले आहेत. त्याच्यामध्ये जे नगरसेवक निवडून येतील किंवा नगरसेवक साठी कॅन्डिडेट आहे त्यांनी त्यांचा ऑफिशियल फेसबुक पेजमध्ये हे टाकावं आणि त्यांना आम्ही सपोर्ट करू. ज्यांना हे मान्य आहे की या सगळ्या गोष्टी आम्ही करूच आणि हे लोकांच्या सर्वे केल्यानंतर आम्ही हे मॅनिफेस्टो आज रिलीज करतोय. यामध्ये आपण हेल्थ विषयावरती बोलतोय, आपण नेचर, झाडं जे कापतायत जास्त त्या विषयावरती, आणि लोकल लोकांना म्हणजे ठाण्यातल्या लोकांना पहिला जॉबची संधी मिळायला पाहिजे अशी मागणी, आणि डिजिटल स्कूल्स पाहिजेत. त्याचबरोबर एक प्रत्येक कामं जे टेंडरिंग प्रोसेसमध्ये करतात तिथे QR code लावा, जेणेकरून डबल वर्क झालं की ते ऑनलाईन दिसून येईल. म्हणजे त्या साईटवरती पण QR code लावा, त्याचबरोबर ऑनलाईन पण ते असणं गरजेचं आहे. वन विंडोमध्ये कामं व्हायला पाहिजे. ज्यांनी डॉक्युमेंट्स दिलेत त्याचे कामं होत नसतील 15 दिवसात तर ऑटोमॅटिकली त्याचे कामं झालेत किंवा त्याच्यावरती निकाल येणं गरजेचं आहे. वन विंडो ऑन टाइम लिमिटमध्ये करायला पाहिजे. अशा 15 विषयावरती आपण हे मॅनिफेस्टो रिलीज करतो.